सन दोन हजार एकवीस बावीस या वर्षातील प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत येणाऱ्या विविध योजनांच्या लाभार्थ्यांची निवड करण्यासाठीची प्रक्रिया बुधवारी मत्स्य विभागाच्या सहाय्यक आयुक्त कार्यालयात पार पडली. या योजनेअंतर्गत भूजलाशयीन पिंजरा मत्स्य संवर्धनकरिता लकी ड्रॉ काढण्यात आला, परंतु सदर लकी ड्रॉ पद्धत नियमाला धरून नसल्याचा आरोप काही अर्जदारांनी केला आहे. यामध्ये महिला प्रवर्गाकरिता एक तर अनुसूचित जाती प्रवर्गाकरिता दोन लाभार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. सदर सोडत ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही स्वरूपात पार पाडण्यात आली. दोन हजार वीस एकवीस मधील जुने प्रस्ताव आणि दोन हजार एकवीस बावीस मधील नवीन प्रस्ताव असे एकूण साठ प्रस्तावाकरिता सदर सोडत काढण्यात आली. यामध्ये महिला प्रवर्गाकरिता तीस आणि अनुसूचित जातीकरिता तीस प्रस्ताव प्राप्त झाले होते. दोन हजार एकवीस बावीस या आर्थिक वर्षाकरिता एकूण सात कोटी पासष्ट लक्ष रुपयाचे उद्दिष्ट मत्स्य विभागाला प्राप्त झाले होते. यामध्ये प्रति एक पिंजरा मत्स्य संवर्धन प्रकल्पाकरिता साठ टक्के अनुदान लाभार्थ्याला मिळत असून एकूण प्रकल्पाची किंमत ही चौपन्न लाख रुपये आहे. सदर अनुदान मिळविण्याकरिता सात ते दहा वर्ष प्रकल्प चालवणे बंधनकारक आहे. बुधवारी मत्स्य आयुक्त अमरावती कार्यालयात पार पडलेल्या या लकी ड्रॉ प्रक्रियेला सहाय्यक आयुक्त राजेंद्र बिसने, सहाय्यक मत्स्य विकास अधिकारी सदानंद कांबळे आदी उपस्थित होते. तसेच या सोडतीला प्रत्यक्ष काही लाभार्थ्यांनी उपस्थिती दर्शवली होती. आक्षेप आल्यास सदर सोडतीचे व्हिडिओ रेकॉर्डिंग देखील करण्यात आले. बुधवारी पार पडलेली सोडत प्रक्रिया ही नियमानुसार नसून यामध्ये मोठी घालमेल झाली असल्याची शंका देखील काही लाभार्थ्यांनी व्यक्त केली आहे. प्रथम प्रस्ताव दाखल करून सुद्धा आपला प्रस्ताव हा पंचविसाव्या क्रमांकावर कसा नेण्यात आला आणि जवळच्या अर्जदारांना प्रथम प्राधान्य का दिले असे अनेक आरोप अर्जदारांनी केले आहे.
केंद्रीय नीलक्रांती योजना ही आली होती, नीलक्रांती योजना. त्या योजनेमध्ये आम्ही आदल्या वर्षी टेंडर भरले होते. तर मग मागल्या वर्षी लॉकडाऊन लागलं आणि ती योजना त्याचं फंडिंग काहीतरी परत गेलं. माझा प्रस्ताव अठ्ठावीस डिसेंबरला मी इथे सादर केला, अठ्ठावीस डिसेंबरला. तर त्याच्या आधीचे दोन प्रस्ताव काढण्यात आले होते डोंगरेंचे, दोन प्रस्ताव त्याच्या आधीचे निघाले. का की त्यांनी मागल्या वर्षी टेंडर टाकलं होतं, त्याच्या वर्षी आम्ही पण टेंडर टाकलं होतं, पण ते टेंडर आमचे निघालेले नाही आहे. आधीच्या काही लोकांचे प्रस्ताव निघालेले होते. त्यानंतर मग आता ते बावीस काढणार होते असं काही वरच्या लेवलवर सुरू होतं त्यांचं की बावीस जे आहे इथे आपण ते काढू. परंतु आता वेळेअभावी म्हणजे काय आहे, फंडिंग आलं नाही आलं ते मला माहीत नाही. परंतु आता आज आम्हाला काल त्यांचा फोन आला की आपण लक लकी ड्रॉ पद्धतीनं हे सगळे काढण्यात म्हणजे काढण्यात येणार आहे. त्यामध्ये महिलांना पण प्राधान्य देण्यात आलं होतं, म्हणून महिला म्हणून माझं नाव आधी वेटिंग लिस्टवर होतं पहिलं.
म्हणजे जेव्हा मी मन त्या विभागात जाऊन पाहिलं मत्स्यसंपदा मुंबईच्या, तर तिथे माझं नाव संगीता ढोके हे फर्स्ट होतं आणि आता पाहिलं तर आता ते नाव एकोणतीस अठ्ठावीस नंबरवर पंचवीस नंबर मला दिसलं. तर मला सांगायचं म्हणजे लकी ड्रॉ वगैरे हे आता किती जुन्या पद्धती झालेल्या आहे, आपण नवीन याच्यामध्ये वावरतो, तर त्यांनी त्यानुसारच ते घ्यायला पाहिजे होतं. जे वेटिंग लिस्ट होती आधीची त्यानुसारच त्यांनी जे प्रस्ताव आधीचे आले आणि त्यांच्या याच्यामध्ये स्पष्ट एक लिहिलेलं होतं की ज्यांचे प्रस्ताव आधी येईल त्यांचा विचार केला जाईल. बाकी मग जे काही त्रुटी त्रुटीपत्रक होतं ते त्रुटीपत्रक त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं ते सादर केले गेले होते. आम्ही पण आम्हाला त्रुटीपत्रकाचे काही पत्र आले तर त्यानुसार आम्ही त्रुटीपत्रक पण सादर केलं. तर अशा याच्यात मला असं म्हणायचं आहे की आम्हाला हे योजना म्हणजे मान्यच नाही आहे. आम्हाला जर आधी हे क्लिअर असतं, लाईन ऑफ थिंकिंग, विचाराची स्पष्टता यांची असती संबंधित विभागाची, तर आम्ही एवढे टेंडर पन्नास पन्नास हजार रुपये खर्च करून वीस वीस हजार रुपये त्या याच्यासाठी देऊन खर्चच केले नसते. कशाला आमचा एवढा पैसा गेला असता? सहा सहा प्रतीमध्ये अर्ज करा, ते अर्ज चुकले, हे आणा ते आणा, इथे शंभर वेळा या, तर आमची हॅरॅसमेंट झाली नसती. ज्या महिलांना हे करायचं आहे खरंच त्यांची मनातून इच्छा आहे की त्या महिलांनी करायला पाहिजे, तर त्या महिलांना ह्या योजनेचा लाभ मिळाला नाही आणि ज्यांना करायचंच नाही आहे, अनुदान घेऊन बसायचं आहे, त्या लोकांचे नाव इथं दिसते. आम्हाला मान्यच नाही आहे हे प्रोसेस. तर मी संबंधित आयुक्ताला याचं एक पत्र पाठवेल की आम्हाला हे मा लकी ड्रॉ मान्यच नाही आहे. आम्ही लेखी तक्रार देऊ. संपदा मंडळाच्या अध्यक्षाला हे सांगायचं आहे की जर तुम्ही एवढे प्रस्ताव काढतच नसाल, तुमच्याकडे फंडिंग नाही आहे, तर मग लोकांचा एवढा गाजावाजा तुम्ही का केला?
प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत येणाऱ्या पिंजरा मत्स्य संवर्धन प्रकल्पामध्ये खरंच घोळ झाला का? याचा फायदा नेमका कुणाला मिळाला? सात कोटी रुपयांचा निधीचा फायदा लाभार्थ्यांना की अधिकाऱ्यांना? सदर प्रकाराबाबत काय म्हणतात मत्स्य आयुक्त? यासाठी पहा सात कोटीचा मत्स्य प्रकल्प भाग दोन मध्ये. Vidarbha news bureau, Amravati.